नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज Ashadi ekadashi. देव दिसे ठाई ठाई, भक्ता लीन भक्ताबाई, सुखा लागी आलाया हो आनंदाचा पूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. विठुरायाच्या नामघोषात बाळगोपालासह महिला, पुरुष, वारकरी टाळ मृदुंगाच्या नादात मंत्रमुग्ध होऊन विठुरायाच्या नामघोषात तल्लीन होऊन दिंडीत सहभागी झाल्या. विठुरायाला साद घालत अतिशय भक्तिमय वातावरणात ज्ञानोबा माऊली तुकाराम या गजरात ही दिंडी सोहळा पार पडली.
चला बाई.
नवीन बातमीसाठी रायगड भूमी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा.